नमस्कार मंडळी संत चोखामेळा यांचे संपूर्ण जीवन चरित्र आपण पाहणार आहोत जेथे भक्ती देते देवाची वस्ती ही गोष्ट आता आपण पुढे पाहणार आहोत मंगळवेढा येथील संत चोखामेळा यांची विठ्ठल भक्ती अपार होती ते सतत विठ्ठलाच्या नामस्मरणातच घुंग असत मात्र गावातील काही कुटील लोक त्यांना फार त्रास देत असत या त्रासाला कंटाळून एके दिवशी चोखोबांनी गाव सोडले आणि आपली पत्नी सोयरा हिच्यासह हो ते पंढरपूर येथे गेले चोखोबा पंढरपुरात एक झोपडी बांधून राहू लागले त्यांची विठ्ठलाची उपासना चालू होती विठ्ठल दर्शनाच्या त्यांच्या प्रचंड ओढीमुळे एकदा देवाला कडी कुलपे असतानाही चोखोबा आपोआप विठ्ठलाच्या चरणापर्यंत पोहोचले तेव्हापासून तेथील पुजाऱ्यांनी देवळात जा जागता पहारा ठेवला शेवटी चोखोबांची विठ्ठलाला भेटण्याची तीव्र तळमळ पाहून देवच त्यांच्या घरी त्यांना भेटण्या भेटाव्यास येऊ लागला आता चोखोबा आपल्या घरी तृप्त मनाने विठ्ठलाच्या सवे सेवेत मग्न राहू लागले एकदा विठ्ठलाने चोखोबांना मी तुझ्याकडे जेवायला येतो असे सांगितले हे कळता सोयराला फार आनंद झाला देवाला काय बरे खाऊ घालावे या विचारातच नदीवर भेटलेल्या एका स्त्रीजवळ तिने काही पदार्थ मागितले बोलता बोलता सोयराने प्रत्यक्ष विठ्ठल आपल्याकडे जेवायला येणार असल्याचे सांगितले हे ऐकून त्या स्त्रीला धक्काच बसला हा हा म्हणता ही वारताच गावात पसरली अनेकांनी ही गोष्ट थट्टेवारी नेली या गोष्टीवर कोणीही विश्वास ठेवला नाही एक गृहस्थ मात्र रात्री लपत छपत चोखोबाच्या झोपडीजवळ आला त्याने डोकावून आत पाहिले तो काय आश्चर्य आत विठ्ठल मूर्तीच्या पायांशी चोखोबा बसले होते जवळ सोयरा नम्र नम्रतेने उभी होती चोखोबा म्हणत होते पाहिलंच ना सोयरा भक्तासाठी काहीही करणारा असा हा प्रेमळ भक्त वत्सल्य भगवंत आहे सोयराने विठ्ठलाच्या चरणावर डोके ठेवले तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते तिला उठून भगवंत म्हणाले मलाही तुमच्या भेटीची तळमळ लागलेली असते तो गृहस्थ हे सारे पाहत होता मग सोयराने जेवणाची पाने वाढली विठ्ठलाने जेवायला प्रारंभ केला देवाच्या मूर्तीचे हलणारे हात त्या गृहस्थाला दिसत होते त्याचवेळी चोखोबांचे शब्द त्याच्या कानावर आले अग अग हळू काय हे देवाच्या पितांबरावर ताक सांडले ना हे सर्व पाहून ते गृहस्थ तिथून निघाले पाहिलेली खरी गोष्ट भेटेल त्याला सांगत सुटला माणसे जमली ही गोष्ट देवळाच्या पुजाऱ्यापर्यंत गेली खरे खोटे पाहावे या उद्देशाने सगळ्यांनी गडबडीने देऊळ उघडून पाहिले आणि तेथील दृश्य पाहून ते, ते थक्क झाले नेहमीप्रमाणेच विठ्ठलाची मूर्ती पाषाणावर उभी होती वस्त्रे भूषणे ही तशीच होती परंतु नेसवलेल्या पितांबरावर मात्र ताक सांडलेले होते पाहुणा म्हणून प्रत्यक्ष विठ्ठल खरोखरच सगुण रूपात चोखोबांच्या घरी जाऊन जेवला हे पाहून सर। सह सर्वांनाच त्या थोर संत चोखोबा चोखोबांचे पाय धरले